हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तिसरं, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व याचा भाग पहिला. या तिसऱ्या प्रकरणातला गोषवारा असा: डॉक्टर, लेखिका, वक्त्या, प्रवचनकार, सामाजिक कार्यकर्त्या, शिक्षिका, गृहिणी, माता अशा सर्व भूमिका रंगवण्यासाठी कोणते गुण, स्वभाव, छंद, आवडीनिवडी, ज्ञान आवश्यक आहे आणि ते सुषमाताईंनी आपल्या जीवनात कसं जोपासलं याचं दिग्दर्शन या प्रकरणात केलेलं आहे. ऐकूया प्रकरण तिसरं, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व याचा भाग पहिला. पहिल्यापासून माझा पिंड परमार्थाला अनुकूल नव्हता. परमार्थाला अत्यंत सत्वगुणी पिंड आवश्यक असतो. शोधित सत्वगुणी पिंड असेल तर परमार्थाला फारच चांगला. अनुवंशिकता, बाह्य वातावरणाचे संस्कार आणि पूर्वजन्मींचे संस्कार याचा परिणाम प्रत्येकावर होत असतो. माझ्या स्वभावात रजोगुण, तमोगुण प्राधान्यानं होते. माझ्या आईचा स्वभाव तापट होता. कर्तबगारी, करारीपणा, निर्भयता, निरलसता, हाती घ्यायचं ते करून दाखवायचं हा निश्चय, जिद्द, वक्तृत्व, लेखन असे बरेच गुण आईकडून आले असावेत. पण त्याचबरोबर काही दोषही आले. कर्तबगार व्यक्तीला जबरदस्त अहंकार असतो, दोषैक दृष्टी असते. मी डॉक्टर असल्यानं डॉक्टरला समोर आलेल्या रुग्णाच्या प्रकृतीतील नेमका दोष काय आहे हे प्रथम लक्षात येतं. तसं मला कुणाचेही दोष प्रथम नजरेला येत, मग गुण दिसत. एखाद्यात काही गुण प्रकर्षानं दिसला तर त्याचं मला कौतुक वाटे. त्याचबरोबर हा गुण आपल्यात यावा असा प्रयत्न सुरू होई. त्यातून काही वेळेला स्पर्धात्मक भाव असे. परिस्थितीचे चटके बसल्यानं स्वभाव संशयी बनला होता. वस्तुतः परमार्थात आपले दोष आणि दुसऱ्याचा लहानसा गुण देखील प्रकर्षानं दृष्टीस पडावा. अंतर्मुख होऊन आपले दोष काढण्याचा प्रयत्न करावा. स्वतःची स्तुती आणि दुसऱ्याची निंदा टाळावी. नम्रता, प्रेमळपणा हे गुण असावे. करुणा, परोपकार, आपल्यापेक्षा दुसऱ्याच्या हिताचा विचार प्रामुख्यानं असावा. केवळ स्वार्थ नसावा.
प्रत्येक व्यक्तीत काही गुण, काही दोष असतातच, पण साधकानं आपल्यातील दोष कमी करून पारमार्थिक गुण वाढवावे ही दृष्टी स्वामीजींनी मला दिली. शांती, दया, क्षमा, सहनशीलता, ईश्वरनिष्ठा, गुरुनिष्ठा, प्रेम, करुणा हे सर्व गुण प्रयत्नपूर्वक अंगी बाणवले पाहिजेत. त्यासाठी आपल्या प्रकृतीशी खूप झगडावं लागतं. ते साधनेचं एक महत्त्वाचं अंग आहे. या झगडण्यात सद्गुरूंची खूपच मदत होते. सामान्यतः आपण आपल्या भोवती स्तुतीपाठक मंडळी गोळा करतो. त्यांच्या स्तुतीनं अहंकारी बनतो. म्हणून संत म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. अर्थात निंदक कोण आहे हे तपासून पाहावं. सज्जनांकडून एखादी सूचना आली तर ती जरूर स्वीकारावी. पण काही मंडळींना निंदा करण्याची सवयच असते. मत्सरापोटी निंदा होते. म्हणून आपणच सावधपणे आपली प्रत्येक कृती तपासून पाहावी. असं वर्षानुवर्ष करत राहिलो तर आपली प्रकृती परमार्थाला अनुकूल करून घेता येते. स्वरूपबोध करून घेणं आणि प्रकृती त्या बोधाला पोषक बनवणं हे दोन्ही आवश्यक असतं. आपला दोष कळला आणि तो घालवायचा असा निश्चय केला तर पुष्कळ प्रमाणात तो घालवता येतो, असा माझा अनुभव आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा दुसरा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.